नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे अंगणवाडी मुख्य सेविका, मागील वर्षी झालेले पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण अधिनियम दोन हजार पाच मधील कलम वीस मध्ये ची तरतूद काय आहे? महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण अधिनियम दोन हजार पाच मधील कलम वीस मध्ये तरतूद काय आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आर्थिक सहाय्य आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांच्या संरक्षण अधिनियमाअंतर्गत नियम कोणी तयार केलेले आहेत? कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियमांतर्गत नियम कोणी तयार केलेले आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे केंद्र सरकारने हे नियम लागू केलेले आहेत, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण करण्यासाठी प्रतिबंधक नियम डॅश रोजी अंमलात आलेले आहेत. महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण करण्यासाठी प्रतिबंधक नियम डॅश रोजी अंमलात आलेले आहेत. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहा रोजी हे अंमलात आलेले आहेत, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, आरोग्य आणि पोषण मिशनचा पहिला टप्पा केव्हा सुरू करण्यात आलेला आहे? आरोग्य आणि पोषण मिशनचा पहिला टप्पा केव्हा सुरू करण्यात आलेला आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार पाच रोजी हा दुसरा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, खालपैकी कोणत्या योजनेचे नाव बदलून प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना असे करण्यात आलेले आहे? खालपैकी कोणत्या योजनेचे नाव बदलून प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना असे करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मध्यान्ह भोजन कार्यक्रम, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना डॅश डॅश साली करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना डॅश डॅश साली करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव साली राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मध्ये खालपैकी कोणत्या वर्षी दुरुस्त करण्यात आलेले आहेत? हुंडाबंदी प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मध्ये खालपैकी कोणत्या वर्षी दुरुस्त करण्यात आलेले आहेत?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एक आणि दोन, म्हणजे दोन्ही. एक नंबर आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि दोन नंबर आहे एकोणीसशे शहाऐंशी, म्हणजे एक व दोन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, राजमाता जिजाऊ मिशन हे डॅश या स्वाभी अभिमानाला डॅशचे अर्थसहाय्य मिळते. राजमाता जिजाऊ मिशन हे अभियानाला डॅशचे अर्थसहाय्य मिळते. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे युनिसेफचे सहाय्य मिळते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या तरतुदीत कौटुंबिक हिंसाचार या संज्ञेची व्याख्या दिलेली आहे? घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या तरतुदीत कौटुंबिक हिंसाचाराच्या संज्ञेची व्याख्या दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कलम तीन नुसार. काय? कलम तीन नुसार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायद्यामधील फॉर्म नंबर पाच डॅश डॅश करता वापरतात. कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायद्यामधील फॉर्म नंबर पाच डॅश डॅश करता वापरला जातो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सेवा पुरवण्याच्या संस्थांची नोंदणी हा फॉर्म म्हणजे पाच क्रमांक हा दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण अधिनियम दोन हजार पाच मधील कलम तीन मध्ये डॅश डॅशची तरतूद आहे. महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण अधिनियम दोन हजार पाच मधील कलम तीन मध्ये डॅश डॅशची तरतूद आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या. काय? कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या म्हणजे कलम तीन मध्ये देण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्ट यामध्ये एकूण किती कलमे आहेत? हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्ट यामध्ये एकूण किती कलमे आहेत? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दहा कलमे आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मध्ये हुंड्याची व्याख्या दिलेल्यापैकी कोणत्या कलमामध्ये करण्यात आलेली आहे? हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मध्ये हुंड्यांची व्याख्या खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कलम दोन मध्ये करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, महिला आयोगाची किंवा त्यांच्या बैठकीची समितीची बैठक खालीलपैकी कोणत्या कालावधीत घेण्यात येते? महिला आयोगाची किंवा त्यांच्या समितीची बैठक खालीलपैकी कोणत्या कालावधीमध्ये घेण्यात येते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आवश्यकता असेल तेव्हा घेण्यात येते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, खाल खालील विधाने पहा. खालीलपैकी आपला विधाने पाहायचे आहेत. हुंडा हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट जम्मू काश्मीर राज्य सोडून संपूर्ण भारतभर हा कायदा लागू आहे. दोन नंबर आहे, हा कायदा दिनांक एक जुलै एकोणीसशे एकसष्ट रोजी अंमलात आलेला आहे. हे आपल्या याच्यामध्ये योग्य आन्सर शोधायचे आहे. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, म्हणजे फक्त दोन हे उत्तर आपलं योग्य असेल. म्हणजे कोणतं? हा कायदा दिनांक एक जुलै एकोणीसशे एकसष्ट रोजी अंमलात आलेला आहे, म्हणजे आपलं दोन नंबर हे उत्तर योग्य राहील. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मध्ये कलम चार ए चा समावेश केव्हा करण्यात आलेला आहे? हुंडाबंदी अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मध्ये कलम चार ए चा समावेश केव्हा करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी. किती आहे? एकोणीसशे शहाऐंशी मध्ये करण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार मातृत्व सहाय्य देण्याची तरतूद करण्याचे निर्देश राज्यांना दिलेले आहेत? काय? भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार मातृत्व सहाय्य देण्याची तरतूद निर्देश राज्यांना दिलेले आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कलम बेचाळीस नुसार दिलेले आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, घरगुती हिंसाचार म्हणजे प्रतिबंधक अधिनियम दोन हजार पाचच्या अंतर्गत महिलांना संरक्षण या कायद्याअंतर्गत खालपैकी कोणाला तक्रार करता येत नाही? घरगुती हिंसाचार प्रतिबंधक अधिनियम दोन हजार पाचच्या अंतर्गत महिलांना संरक्षण कायद्याअंतर्गत खालीलपैकी कोणाला तक्रार करता येत नाही? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरील सर्व तक्रारी करू शकतात, म्हणजे वरीलपैकी सर्व उत्तर आपलं योग्य राहील. एक नंबर आई लग्नाशिवाय बरोबर राहणारी स्त्री आणि तीन नंबर आहे दत्तक मुलगी, म्हणजे वरील सर्व तक्रारी दाखल करू शकतात, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक आदी कायद्यामधील फॉर्म नंबर पाच डॅश करिता वापरतात. कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायद्यामधील फॉर्म नंबर पाच डॅश करता वापरला जातो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सुरक्षा कायदा. काय? सुरक्षा कायदा हा म्हणजे फॉर्म क्रमांक पाच हा वापरला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम एकोणीसशे नव्वद मधील खालीलपैकी कोणते कलम हे आयोगाच्या समित्या संबंधित आहे? राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम एकोणीसशे नव्वद मधील खालीलपैकी कोणते कलम हे आयोगाच्या समित्या संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कलम आठ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमच्या स्क्रीनवर खालच्या बाजूस दिसणाऱ्या पट्टीला काय म्हणतात? विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमच्या स्क्रीनवर खालच्या बाजूच्या दिसणाऱ्या पट्टीला नेमके काय म्हटले जाते?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे टास्क बार असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, संगणक परिभाषेत वापरल्या जाणाऱ्या फॅट या संज्ञेचे पूर्ण रूप कोणते आहे? संगणक परिभाषेत वापरल्या जाणाऱ्या फॅट म्हणजे एफ ए टी फॅट संज्ञेच्या पूर्ण रूप कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सॉरी ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे फाईल्स अलोकेशन टेबल्स. काय? फाईल अलोकेशन टेबल हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, संगणकात छापील प्रतिमा साठवण्याकरता वापरण्यात येणाऱ्या उपकरणास काय संबोधले जाते? संगणकाच्या छापील प्रतिमा साठवण्याकरता वापरण्यात येणाऱ्या उपकरणास काय संबोधले जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे स्कॅनर हे संबोधले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, वर्ल्ड वाईड वेबवरील साईट शोधण्यासाठी व बघण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या वेब वेबसाईटवर काय वेबसाईटला सॉफ्टवेअरला डॅश डॅश संबोधले जाते. वर्ल्ड वाईड वेबवरील साईट शोधण्यासाठी व बघण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या सॉफ्टवेअरला काय संबोधले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ब्राउझर समजले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, खालपैकी कोणती बाब संगणकाचा मेंदू समजली जाते? खालपैकी कोणती बाब संगणकाचा मेंदू समजली जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सी पी यूला मेंदू समजले जाते. काय? संगणकाचा मेंदू हा सी पी यूला समजले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, टच स्क्रीन मॉनिटर खालपैकी कोणत्या प्रकारामध्ये मोडते? टच स्क्रीन मॉनिटर खालपैकी कोणत्या प्रकारामध्ये मोडले जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे इनपुट आउटपुट डिव्हाइसमध्ये मोडले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, संगणकाद्वारे होणाऱ्या संदेश वहन नियंत्रण नियमावलीस काय संबोधले जाते? संगणकाद्वारे होणाऱ्या संदेश वहन नियंत्रण नियमावलीस काय संबोधले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे प्रोटोकॉल समजले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, संगणक परिभाषेनुसार वापरली जाणारी टी बी ही संज्ञा नेमकी काय स्पष्ट करते? संगणकात परिभाषेनुसार वापरली जाणारी टी बी ही संज्ञा नेमके काय स्पष्ट करते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे टेरा बाईट्स हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, संगणकाला कोणत्या प्रकारची बुद्धिमत्ता देण्यात आलेली आहे? संगणकाला कोणत्या प्रकारची बुद्धिमत्ता देण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कृत्रिम ही बुद्धिमत्ता देण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, स्टीव्ह जॉब हे व्यक्ती खालपैकी कशाशी संबंधित आहे? स्टीव्ह जॉब हे व्यक्ती खालपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे ॲपलशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, तुम्हाला वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.